नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, 4/3/2025 रोजी झालेला समाज कल्याण अध्यक्षपदासाठी जी परीक्षा झालेली आहे त्यामधील काही निवडक प्रश्न विद्यार्थ्यांनी आपल्याकडे पाठवलेले आणि तुम्हाला त्या प्रश्नाचं आकलन व्हावं आणि पुढे येणाऱ्या पेपरमध्ये त्यापासून तुम्हाला अभ्यासाची दिशा मिळावी म्हणून आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तरी विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आवडला तर त्याला लाईक नक्की करायचे. आपल्या growing students या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर त्याला सबस्क्राईब करून ठेवायचे आणि उद्याच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑनवर सिलेक्ट करून ठेवायचे. तर जास्त वेळ न घेता आपण बघूया कालची 1 आणि 2 दोन शिफ्टच्या प्रश्नपत्रिका. बघा, पहिला प्रश्न काय आहे. हे जे प्रश्न आहे जीकेचे प्रश्न आहेत, त्यामध्ये थोडं मराठी ग्रॅमरसुद्धा आपण घेतलेलं आहे की जेवढे प्रश्न आपल्याकडे आले त्यावर आपण विश्लेषण केलेलं आहे. बघा, परमहंस सभेची स्थापना कोणत्या व्यक्तीने केली? चार पर्याय तुम्हाला दिले गेले होते आणि परमहंस सभेची स्थापना कोणत्या व्यक्तीने केली असा प्रश्न तुम्हाला विचारला होता. पर्यायामध्ये होता विनोबा भावे, पंडित नेहरू, दादोबा पांडुरंग तर्खडकर आणि लोकमान्य टिळक. तर आपल्याला माहिती आहे परमहंस सभेची स्थापना कोणी केलेली आहे? पर्याय नंबर 3 त्याचं उत्तर आहे दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी केलेली. मग ती कधी केली असा जरी प्रश्न एखाद्या वेळेस तुम्हाला पुढल्या पेपरमध्ये आला तर त्याचं साल आहे बघा 1849 रोजी. आणि कोणत्या ठिकाणी म्हणजे ठिकाण जर विचारलं कुठे केले तर मुंबई या ठिकाणी केलेली. आता बाकीचे कन्सेप्ट आहे, विनोबा भावे हे तुम्हाला माहिती आहे कोण आहे, पंडित नेहरू यांच्याबद्दल आपल्याला माहिती आहे, लोकमान्य टिळक यांच्याबद्दल सुद्धा माहिती आली तर आपण बरोबर परीक्षेमध्ये त्याचं उत्तर लिहू शकतो. दुसरा प्रश्न काय होता बघा, राष्ट्रीय भूविकास बँकेची स्थापना कोणत्या वर्षी झाली? आता RBIची स्थापना विचारली जाते. आता या ठिकाणी आपल्याला काय राष्ट्रीय भूविकास बँकेची स्थापना विचारलेली कोणत्या वर्षी झाली, पर्याय तुम्हाला दिले होते बघा 1940मध्ये, 1930मध्ये, 1920मध्ये आणि 1910मध्ये. तर याचं योग्य उत्तर काय होतं? पर्याय नंबर 2, राष्ट्रीय भूविकास बँकेची स्थापना झालेली आहे 1930मध्ये. पुढला प्रश्न होता बघा, पुरंदराच्या तहानुसार छत्रपती शिवाजी महाराजांनी मोगलांना किती किल्ले देऊ केले होते? पुरंदराचा तह सर्वांना माहिती आहे, कारण महाराष्ट्रामधील जो विद्यार्थी त्यांना शिवाजी महाराजांच्या इतिहासाबद्दल काही सांगायची गरज नाही, प्रत्येकाला या प्रश्नाचं उत्तर आलं असेल. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर growing students या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्यायचे आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करायचे. बघा, पुरंदराच्या तहानुसार किती किल्ले देऊ केले होते महाराजांनी? पर्याय 20 किल्ले, 15 किल्ले, 23 किल्ले आणि 28 किल्ले. तर योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3, 23 किल्ले मुघलांना देऊ केले होते. हा तह कधी झाला असा प्रश्नही तुम्हाला येऊ शकतो. तर त्यासाठी आपण खाली थोडे पॉईंट दिले की पुरंदराचा तह हा 1665मध्ये कोणाकोणामध्ये झाला होता? तर बघा, छत्रपती शिवाजी महाराज आणि जयसिंग याच्यामध्ये हा पुरंदराचा तह झाला होता. पुढचा प्रश्न पहा, मागासवर्ग आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? मागासवर्ग जो आयोग आहे तर याची स्थापना कोणत्या वर्षी झाली असा प्रश्न तुम्हाला आला होता आणि पर्याय तुम्हाला दिले होते बघा, 29 जानेवारी 1951, 29 जानेवारी 1954, 29 जानेवारी 1955 आणि 29 जानेवारी 1953. तर योग्य उत्तर काय असेल? मागासवर्ग आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर 4, 29 जानेवारी 1953ला या आयोगाची स्थापना झालेली आहे. पुढचा प्रश्न काय होता पहा, कलम 19 खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? कलम 19 कशाशी संबंधित आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे. बघा, हा अभिव्यक्ती स्वातंत्र्य, त्यानंतर मूलभूत कर्तव्य, त्यानंतर मूलभूत अधिकार आणि वरील नाही. तर हे जे कलम 19 हे कशाशी संबंधित आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे बघा अभिव्यक्ती स्वातंत्र्य. पर्याय नंबर 1 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न पहा काय होता, कलम 21 खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? पहिलं आपल्याला काय विचारलं 19 विचारलं, त्यानंतर विचारलं 21 हे खालीलपैकी कशाशी संबंधित आहे. पर्यायमध्ये काय दिलेले आहे? व्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार, त्यानंतर जीवनाचा अधिकार, त्यानंतर वरील दोन्ही आणि त्यानंतर चौथा पर्याय अभिव्यक्ती अधिकार. तर कलम 21 हे कशाशी संबंधित आहे? हे बघा, याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3, काय? व्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार आणि जीवनाचा अधिकार या दोन गोष्टीशी हे काय आहे कलम 21 संबंधित आहे. म्हणजेच योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3 वरील दोन्ही. पुढचा प्रश्न बघा, SDG India index 2023-24 कोणी प्रकाशित केला? इंडिया इंडेक्स म्हणजे त्याला आपण SDG म्हणतो, हे 2023-24 मध्ये कोणी प्रकाशित केलेलं आहे? बघा पर्यायामध्ये काय आहे, पंतप्रधान, राष्ट्रपती, नीती आयोग आणि वरील नाही. तर योग्य उत्तर काय येईल? योग्य उत्तर आहे त्याचं पर्याय नंबर 3 नीती आयोग. SDG India index 2023-24 हे कोणा प्रकाशित केलेलं आहे? तर नीती आयोगानं प्रकाशित केलेलं आहे. पुढचा प्रश्न काय होता बा, तांबड्या मृदेमध्ये कोणती पिके घेतली जातात? मृदेचे प्रकार आपणां सर्वांना माहीत असेल, तांबडी मृदा, काळी मृदा. तर तांबड्या मृदेमध्ये कोणती पिके घेतली जातात? बघा पिकांचं नाव तुम्हाला दिलेलं आहे, काय काय आहे पर्याय आहेत बघा, मका, भुईमुग, तांदूळ आणि वरील सर्व. तर हे तांबड्या मृदेमध्ये कोणकोणती पिके घेतली जातात? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 4 वरील सर्व. मका, भुईमुग, तांदूळ हे सर्व पिकं काय तांबड्या मृदेमध्ये घेतली जातात. पुढचा प्रश्न आहे, हरियाणा या राज्याचे राज्यपाल खालीलपैकी कोण आहेत?
चार नावं तुम्हाला दिलेलं आहे आणि प्रश्न केला आहे की हरियाणा या राज्याचे राज्यपाल कोण आहेत? बघा पर्याय काय दिलेले, भंडारी दत्ता, त्याच्यानंतर भंडारू दत्तात्रय, त्यानंतर दिलीप दत्तात्रय आणि वरील नाही. तर हरियाणा या राज्याचे राज्यपाल कोणते आहे? योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर 2, भंडारू दत्तात्रय. हे काय आहे? हरियाणा राज्याचे राज्यपाल आहेत. पुढचा प्रश्न काय होता बघा, पुढचा प्रश्न होता बहमनी राज्याचे संस्थापक खालीलपैकी कोण आहेत? बहमनी राज्याचे संस्थापक तुम्हाला विचारलेले आहे. चोल राजघराणं, बहमनी राजघराणं, हे सर्व राजघराणे आपण पाहिलेले आहेत. तर यापैकी योग्य उत्तर काय असेल? बहमनी राज्याचा संस्थापक कोण होता? तर त्याचं योग्य उत्तर आहे बघा अल्लाउद्दीन हसन. पर्याय तुम्हाला दिले होते अहमद शाह आणि अल्लाउद्दीन हसन, मुश्ताक हसन, वरील नाही. तर योग्य उत्तर काय? पर्याय नंबर 2, अल्लाउद्दीन हसन. पुढचा प्रश्न बघा, भारत ऑलिम्पिक खेळ कोणत्या वर्षी आयोजित करेल? भारतामध्ये ऑलिम्पिक हा जे सामने असतात हे कोणत्या वर्षी आयोजित करणार आहे असं तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे की भारतामध्ये ऑलिम्पिकचे सामने कधी होईल? बघा पर्यायामध्ये दिलेलं आहे 2030, 2036, 2028, 2038. मग कोणत्या वर्षामध्ये ऑलिम्पिक खेळणार आहे भारतामध्ये? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 2, 2036मध्ये भारतात ऑलिम्पिक खेळ आयोजित करणार आहे. पुढचा प्रश्न बघा, PM Jan Arogya Yojana कोणत्या वर्षी सुरू झाली? PM Jan Arogya Yojana कोणत्या वर्षी सुरू झाली? तिचा फायदा किती वर्षापर्यंत घेतला जातो? असे प्रश्न तुम्हाला विचारले जातात. तर ही जी PM Jan Arogya Yojana आहे ही कोणत्या वर्षी सुरू झालेली असं तुम्हाला प्रश्न होता आणि पर्याय तुम्हाला दिले होते 23 सप्टेंबर 2011, 23 सप्टेंबर 2013, 23 सप्टेंबर 2020 आणि 23 सप्टेंबर 2018. तर योग्य उत्तर काय आहे त्याचं? पर्याय नंबर 4, PM Jan Arogya Yojana कधी सुरू झाली? 23 सप्टेंबर 2018ला. पुढचा प्रश्न काय होता बघा, मूलभूत कर्तव्य कोणत्या भागात आहेत? मूलभूत कर्तव्य कोणत्या भागात आहेत असं आपल्याला विचारलेलं आहे. बघा भाग 1, भाग 2, भाग 4 अ आणि वरीलपैकी नाही. तर कोणत्या भागामध्ये आहेत मूलभूत कर्तव्य? त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3, भाग 4 अ. याच्यामध्ये काय आहे? मूलभूत कर्तव्य समाविष्ट केलेले आहेत. पुढचा प्रश्न पहा, 2001 ते 2011 याच्या दरम्यान शहरी लोकसंख्या वाढण्याचं कारण काय आहे? 2001 ते 2011च्या दरम्यान काय शहरी लोकसंख्या वाढण्याचं कारण काय? पर्याय तुम्हाला काय दिलेले? आर्थिक, सामाजिक आणि तंत्रज्ञान क्षेत्राच्या अनेक संधी शहरामध्ये असतात. त्यानंतर पुढा पर्याय आहे चांगले राहणीमान आणि आरोग्य सुविधा.
त्याच्यानंतर तिसरा पर्याय रोजगारांच्या संधी आणि चौथा पर्याय वरीलपैकी सर्व. तर 2001 ते 2011च्या दरम्यान शहरी लोकसंख्या वाढण्याचं कारण काय आहे? बघा, पहिलं कारण आर्थिक, सामाजिक आणि तंत्रज्ञान क्षेत्राच्या अनेक संधी. त्यानंतर दुसरं कारण आहे चांगलं राहणीमान आणि आरोग्य सुविधा आणि तिसरं कारण आहे रोजगाराच्या संधी. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 4 वरीलपैकी सर्व. कारण या ज्या तीन पर्याय दिलेले हे सर्व शहरी भागामध्ये लोकांना मिळते, म्हणून 2001 ते 2011च्या दरम्यान लोकसंख्या, शहराची लोकसंख्या वाढण्याचं कारण आहे. पर्याय नंबर 4 हे त्याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न काय आहे? मराठी व्याकरणावर कुंज खालीलपैकी कशाचा असतो? कुंज हे जे दिलेलं आहे तुम्हाला, हे खालीलपैकी कशाचा असतो? पर्याय दिलेले वेली, ढीग, कळप आणि तांडा. तर बघा, कुंज हा कशाचा प्रकार आहे? तर कुंज हा वेलीचा प्रकार असतो, वेलीमध्ये असतात बघा. आणि ढीग कशाचा असतो? ढीग हा विटांचा असतो. कळप हा जनावरांचा, म्हणजे हत्तीचा कळप, हरणांचा कळप, गायींचा कळप, असा कळप हा जनावरांचा असतो. आणि तांडा हा काय, उंटाचा सुद्धा तांडा असतो, उंटाचा सुद्धा तांडा असतो. पुढचा प्रश्न बघा, कावळ्यांच्या राहण्याच्या ठिकाणाला काय म्हणतात? कावळ्यांच्या राहण्याच्या ठिकाणाला काय म्हटलं जातं? बघा, खुराडे, घरटे, जाळे, वारुळ. सोपे प्रश्न आहेत, सर्व विद्यार्थ्यांना प्रश्नाचं उत्तर यायला पाहिजे. चॅनलला जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करा. ज्या विद्यार्थ्यांना त्याची गरज त्यांना शेअर करत चला. कावळ्यांच्या राहण्याच्या ठिकाणाला काय म्हणतात? बघा, खुराडे, घरटे, जाळे, वारुळ ह्या ज्या गोष्टी आहे ह्या सर्वांना माहिती आहे. जे कावळ्यांचं राहण्याचं ठिकाण काय आहे? पर्याय नंबर 2, त्याला घरटे असं म्हटलं जातं. मग खुराडे हे कोंबडीच्या राहण्याच्या ठिकाणाला म्हटलं जातं. जाळे कोळ्याचं असतं आणि वारुळ हे कशाचं असतं? मुंग्यांचं असतं. पुढचा प्रश्न बघा. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्यायचे. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचे आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करायचे आहे. तसेच काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करत चला. स्त्री या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? स्त्री या शब्दाचा समानार्थी शब्द बघा, महिला, कामिनी, रमणी, वरील सर्व. महिला, कामिनी हे जे शब्द आहे ते स्त्री या शब्दाचे काय आहे? समानार्थी शब्द आहे. म्हणून याचं योग्य उत्तर काय येईल? वरीलपैकी सर्व. तरी विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करत चला, दोस्त मित्रामध्ये शेअर करत चला. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, त्यामध्ये सहभागी व्हा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारे एक महत्त्वाचे कन्सेप्ट घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.